कृष्णा नदी प्रदूषण प्रकरणी सांगली महापालिकेला नव्वद कोटीचा दंड महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची कारवाई कृष्णा नदीमध्ये सण दोन हजार बावीसच्या जुलै व ऑगस्ट महिन्यात मास लाखोंचे मासे संख्येने मृत नदीमध्ये आढळून आले होते मासे मृत्यू प्रकरणी सकल चौकशी करून कारवाई करण्यासाठी व नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी हरित न्यायालय पुणे येथे स्वातंत्र्य भारत पक्षाचे सुनील फराटे यांनी याचिका दाखल केली होती त्यामध्ये हरित न्यायालयाने चौकशी समिती नियुक्त करून चौकशी समिती अहवाल न्यायालयासमोर सादर करण्यात आला होता साखर कारखाने व सांगली महापालिकेला दोषी ठरवण्यात आले होते न्यायालयाने दंडाची रक्कम आकारणी करून निश्चित करण्यात यावी असे आदेश देण्यात आले होते त्यानुसार काही कारखाने यांना दंड ठरवण्यात आले होते आयुक्त सांगली महापालिका यांना महापालिकेचे सांडपाणी थेट नदीमध्ये सोडून कृष्णा नदी प्रदूषित केल्याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नोटीसद्वारे रुपये नव्वद कोटीचा दंड केला आहे पंधरा दिवसाच्या आत रुपये नव्वद कोटी, कोटी भरण्याचे आदेश न्यायालयाने दिली अशी माहिती याचिकाकर्ते सुनील फराटे आर्किटेक्ट रवींद्र चव्हाण ताणाजी रुईकर सतीश साखळकर ॲडव्होकेट आसिफ मुजावर यांनी पत्रकार परिषदेत दिली दोन हजार बावीस जुलैमध्ये लाखोच्या संख्येनं कृष्णा नदीमध्ये मासेमृत पावले होते याचं कारण असं होतं की आ, सांगली मिरज कुपडश्वर महापालिका व अन्य कारखाने यांच्या दूषित पाण्यामुळं मासे मृत पावले होते या संदर्भात आमचे आ, मित्र सुनील फराटे यांनी हरित न्यायालयामध्ये याचिका के दाखल केली होती ते याचिकेच्या अनुषंगानं आज सांगली मिरज आणि कुप्पडश्वर महानगरपालिकेला नव्वद कोटी रुपयाची दंडाची नोटीस आज या ठिकाणी दिलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नव्वद कोटी रुपये पंधरा दिवसात भरा आणि त्याचबरोबर संबंधित जे अधिकारी असतील आयुक्त असतील यांच्यावर वॉटर ॲक्टरनुसार फौजदारीचे गुन्हे दाखल करा वास्तविक या सर्वांची या सगळ्यांची अशा पद्धतीची परिस्थिती येणं याला सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासनाने दूषित पाणी सोडणारे सर्व कारखाने आहेत